सर्वमांगल्यमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. चार जानेवारी रोजी मार्गशीर्षातील गुरुवार आणि अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्ष अमावस्या गुरुवारी असल्यामुळे लक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करावे असा संभ्रम अनेक मना लोकांच्या मनात निर्माण झालेला आहे. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती, मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावस्या सुरू झाली. त्यामुळे अमावस्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन आले होते. मात्र यंदा अशी परिस्थिती वेगळी आहे. अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारचा सूर्योदय पाहणार आहे. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो. त्यामुळे अमावस्येचा अडसर या व्रताला होणार नाही. उलट एक गुरुवार अधिक मिळणार आहे. त्यामुळे उपासनेतही वाढ होईल. म्हणून इतर कोणतीही संशयता न बाळगता अकरा जानेवारी रोजी उद्यापन करायला काहीही हरकत नाही.
मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार या व्रताचा पूजा कालावधी सूर्योदयापासूनच सुरू होतो. पूजा, कहाणी, आरती हे विधी सकाळीच केले जातात. दिवसभर उपवास करून सायंकाळी नैवेद्य, आरतीसुद्धा लवकर केली जाते. त्यानुसार उद्यापनाच्या दिवशी सर्व पूजा करून सायंकाळी देवीची आरती झाल्यावर दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. झालेल्या पूजेत काही उणीव राहिली असल्यास किंवा काही चुका झाल्या असल्यास क्षमा मागावी आणि केलेली सेवा गोड मानून घे अशी प्रार्थना देवीला करावी. महालक्ष्मी देवी आमच्यावर कृपादृष्टी ठेवून परत पुढच्या वर्षी ये असं सांगून कलश जागेवरून हलवून घ्यावा आणि शिस्तबद्धपणे पूजा आवरून घ्यायची आणि देवीला निरोप द्यावा. अमावस्येला केलेले उपाय हे पितरांच्या आत्म्याला शांती मिळवून देतात. या उपायांनी पितृदोषच नाही तर कालस्पर्श दोषालाही मुक्ती मिळते. दर्श अमावस्येला पितरांना तर्पण अर्पण के करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करणे देखील खूप शुभ मानले जाते. अमावस्येला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने अक्षय पुण्य लाभते. यासह अमावस्येला नदीत स्नान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने मनुष्याचे पाप दूर होतात. अमावस्येला सूर्याला अर्घ्य देणे शुभ मानले जाते. पितृ आणि कालसर्पदोष उपाय. पितृदोष, कालसर्पदोष, शनिदोष यापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पाण्यात साखर किंवा गूळ मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा आणि झाडाखाली दिवा लावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.